हा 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 जेवण झालंय आणि अशा ठिकाणी लाडू म्हणजे सुख. पण तुम्हाला गंमत दाखवू. हे बघ, हे आमचा अक्षय काय करत बसलं. अक्षय काय करतोय तू? शी करतोय तू? कसं वाटतंय तुला शी करून? कॅमेऱ्यात बघून सांग, सांग फॉलोअर्स कसं वाटतंय आम्हाला? याला गार गार वाटतंय बघा. माझ्या प्रिय रसिक प्रेक्षकांनो, तर या सीन मागची गोष्ट अशी आहे की आम्ही फॅमिली म्हणून ठरवलं की या रविवारी आम्ही कुठेतरी फिरायला जाऊ. हा बोला आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, कुठे चालले तुम्ही?
पण ट्रिपला जाण्याआधी तुमची ओळख करून देतो आमच्या घरातल्या या दोन कार्टूनसोबत. हा अक्षर आणि हा अन्वय. त्यांना प्रेमाने आम्ही अक्षू आणि अनु असं म्हणतो.
आणि कोणत्या किल्ल्यावर जायचंय तुला? साल्हेर किल्ल्यावर.
तर आमच्या अक्षू अनुला 3 दिवसापासून साल्हेर किल्ल्याचं इतकं वेड लागलेलं आहे. त्यांचं चाललंय साल्हेर जायचंय, साल्हेर जायचंय. आता सापुताऱ्याला चाललोय, तिथून जर साल्हेर किल्ला दिसला तर अक्षू अनुला दाखवून देऊ. तर तुम्हाला समजलंच असेल, आम्ही चाललोय सापुताऱ्याला. तसं सापुतारा हे गुजरातमध्ये असलं तरी मालेगावपासून 100 आणि नाशिकपासून फक्त 80 किलोमीटरवर आहे. त्यामुळे वन डे ट्रिप म्हणून आमच्यासाठी Saputara is the best location.
तिचं नाव काय काय माहिती?
नामकरण केलं का त्यांनी नदी? काय नदीचं नाव दिलं रे अक्षू? अनु, तू काय नाव दिलं नदीला? कृपा नदी, कृपा नदी. हा,
कृपा.
सह्याद्रीच्या सातमाळ या डोंगर रांगेत सापुतारा हे हिल स्टेशन आहे. त्यामुळे सापुतारा जाताना सातमाळमधले धोडप, अचलाहिवंत, सप्तशृंगी, मार्कंडे हे किल्ले सहज नजरेत पडतात आणि सर्वात शेवटी नजर पडते ती सातमाळमधल्या पहिल्या किल्ल्यावर आणि तो आहे हतगड. हा समोर दिसतोय ना तो हतगड. याच्या अलीकडे महाराष्ट्र आणि पलीकडे गुजरात. या सुंदर रस्त्याने प्रवास करता करता आम्ही फायनली येऊन पोचलो सापुताऱ्याला. आपण दोघं जण पण काय बोलायचं? म्हण म्हण. Welcome to Saputara.
Saputara.
हाय दादा.
हाय,
सो काय केलं आपण?
आपण सापुताऱ्यात पोहोचलोय.
येस, आम्ही आता एक छोटीशी जागा शोधलेली आहे आणि या जागेमध्ये आता आम्ही दुपारचा आमचा लंच करणार आहेत. सीनच किती भारी आहे. अक्षय, अनु, आपण कुठं आलो?
Saputara.
फायनली.
हा माझा फर्स्ट फॅमिली व्लॉग आहे. So meet my family. आई, माझी बायको, वहिनी, दादा आणि हे आमचे cute cute Akshu Anu. Akshu Anu, say hi.
हाय करा, हाय करा.
Hi करा, हाय करा.
We are busy.
We are okay, we are busy.
Hi.
Thank you. तो आता आम्ही जेवण करतो, तोपर्यंत तुम्ही एक काम करा, तोपर्यंत तुम्ही ना छान छान ड्रोन शॉट्स एन्जॉय करा. Okay, bye. कालूचा फ्रेंड, ए कालूचा फ्रेंड इकडे, शांतारामचा फ्रेंड इकडे, बोलव त्याला.
शांत आमचा फ्रेंड आमच्या सोबत जेवायला ये.
येतो का?
येतो का?
हा हा हा, जेवण झालंय आणि अशा ठिकाणी लाडू म्हणजे सुख. पण तुम्हाला गंमत दाखवू, हे बघ, हे आमचा अक्षय काय करत बसले. अक्षय काय करतोय तू?
ठीक आहे.
शी करतोय तू? कसं वाटतंय तुला शी करू? कॅमेऱ्यात बघून सांग, सांग फॉलोअर्स कसं वाटतंय आम्हाला?
मागा मागा वाटते.
याला गार गार वाटतंय बघा. इतक्या निसर्गरम्य वातावरणात शी करतोय तू, हास बरं जरासा. काय हे सापुताराला येऊन काय करावं इथं? जोडी जोडीने शीची मजा घेत बसलेले दोघं भाऊ. बघा इकडं आणि सांगा आम्ही शी करतो.
आणि ही
ही आली गुजरात बॉर्डर.
ओके.
तर माहिती आहे का दीदी, जेव्हा महाराष्ट्र आणि गुजरात वेगळा झाला तर तेव्हा 1 मे 1960ला तेव्हा गुजरातकडे एकही हिल स्टेशन नव्हतं. मग तेव्हा गुजरातने डिमांड केली की आमच्याकडे एकही हिल स्टेशन नाही, तर आम्हाला saputara हे ॲज अ हिल स्टेशन देण्यात यावं. गुजरातला saputara ॲज अ गिफ्ट केलं होतं.
गिफ्ट केला असेल.
म्हणजे गुजरातला saputara ही महाराष्ट्राने दिलेली भेट आहे, समजलं?
आपलीच भेट आहे.
आपलीच भेट आहे, आपलंच आहे, आपलंच आहे ते, आपलंच आहे.
आपलाच आहे.
सापुताऱ्यात तुम्ही कधी आलात तर खूप ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी इथे ट्राय करण्यासारख्या आहेत. Ropeway, zip lining, off road bike riding किंवा हॉर्स रायडिंग. पण माझं लक्ष गेलं ते पॅराग्लायडिंगकडे.
तर घरच्यांचा विषय असा आहे, अक्षय म्हणून त्यांना ते पाळण्यावर खेळायचं होतं, सो ते तिकडे गेलेलेच आणि आईला इतकं वरती येणं शक्य नव्हतं इकडं. तर मग मी आलोय तिथं वरून जे पॅराग्लायडिंग उडतायत ना, माझा विचार झाला की पॅराग्लायडिंग करू. तर तिथं प्राईसची इन्क्वायरी करतो आता आणि बजेटमध्ये असेल तर करून बघूयात. पण इथे गेल्यावर समजलं की ही गर्दी फक्त पॅराग्लायडिंग बघणाऱ्यांची होती, कारण पॅराग्लायडिंगचे चार्जेस होते 3000 रुपये फक्त 5 मिनिटाच्या राईडसाठी. हे तर माझ्या बजेटच्या बाहेर होतं, त्यामुळे मी पण बाकीच्यांसारखं फक्त बघूनच मनाचं समाधान केलं. अमेझिंग. आणि चालली you paragliding. सापुताऱ्याचा टेबल टॉप फिरून झाल्यानंतर आम्ही गेलो ऑफ रोड बाईक रायडिंग करायला. इकडे 200 रुपयात तुम्ही ॲडव्हेंचर बाईक रायडिंगची मजा घेऊ शकता. आमच्या अक्षू अनुला या बाईकवर फिरताना खूपच मजा आली. इथून आम्ही गेलो एका सुंदर ठिकाणी, त्याचं नाव होतं saputara लेक. सापुताऱ्याचं सौंदर्य खुलवणाऱ्या या तलावात तुम्ही बोटिंगची मजा लुटू शकता. रविवारचा दिवस असल्याने इकडे प्रचंड गर्दी होती, त्यामुळे बोटिंगसाठी वाट न बघता आम्ही बाजूच्याच गार्डनमध्ये थोडा वेळ घालवला. इथेच आम्हाला सापुताऱ्याचे मूळ निवासी असलेले डांग आदिवासी काका तारपाया हे आदिवासी वाद्य वाजवताना दिसले. फायनली आम्ही सापुताऱ्याचा निरोप घेऊन परतीच्या वाटेला लागलो. खरं तर सापुताऱ्यात बघण्यासारखं खूप काही आहे. Sunset point, Gira waterfall, Saputara tribal museum, honeybee garden. पण या ट्रिपसाठी इतकंच, कारण पुढच्या वेळेसाठी काहीतरी तर शिल्लक हवंच ना. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. पण जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक द्यायला विसरू नका.